सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
या भाजप सरकारनं 5 वर्षात ग्रामीण भागाला कसलाही न्याय किंवा ग्रामीण भागाची कसलीही सुधारणा झालेली नाही आहे. आज कर्जमाफीचा विषय घेतला तर 4.5 वर्ष झालं कर्जमाफीचे निकष दूर करण्यात शेतकऱ्याचे जीव चाललेले आहेत. एकच असा व्यक्ती आहे महाराष्ट्रात, शेतकऱ्यांचा जाणता राजा पवारसाहेब, की संध्याकाळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सकाळी त्यांच्या हातात दाखला देणारा म्हणलं तर फक्त पवारसाहेब आहेत. त्यामुळे आमचं देगाव गाव हे पूर्णतः पवारसाहेबांच्या पाठीमागं, घड्याळाच्या पाठीमागं राहणार. साहेब.
आज देगावमध्ये आपल्या राष्ट्रवादीचे उमेदवार संजय मामा शिंदे यांचा धावती भेट दौरा चालू असताना ह्या गावातील लोकांच्या अडीअडचणी आम्ही त्यांना सांगितल्या असता लोकांची भाजपवर नाराजी समोर त्यांची आज दिसलेली आहे आणि लोक पवारसाहेबांच्या राष्ट्रवादीला घड्याळाच्या ह्याला बटन दाबून जास्त मतांना निवडून देणार आहेत. आजची परिस्थिती आमच्या गावातून असं मला वाटतंय. आणि ही गाव म्हणजे विठ्ठल सहकारी साखर कारखाना जवळ असल्यामुळं आमदार भारत नाना भालके यांना मानणारा व बबनदादाला मानणारा हा गाव आहे. त्यामुळं ह्या गावातनं जास्तीत जास्त तरुणांचा, वयस्कर लोकांचा, महिलांचा भाजपवर जास्त राग असल्यामुळं इथं जास्त पवारसाहेबांना मानणारे लोक आहेत, त्यामुळं जास्त मतदान राष्ट्रवादीला होईल असं मला तर वाटतंय.
आपण पवार साहेबाला मानणारा वर्ग म्हणता, पण भाजपवर का नाराजी आहे? भाजपबद्दल तुमचं काय असं काय वाईट केलं असं तुम्हाला वाटतं?
लोकांच्या बोलण्यात शेतकरी म्हणून सांगतो की लोकांचा तिरस्कारच आहे त्यांच्यावर.
म्हणून सांगा.
कुठल्या माल भाव नीट नाही, हमी भाव नाही, दुधाला दर नाही, ह्या सगळ्या गोष्टी लोक चिडलेले आहेत.
मनाला जोडणारं घर जगाशी जोडलेलं असावं याच भावनेतलं वृंदावनम हे पुढचं पाऊल. पंढरपूरमध्ये हा प्रकल्प साकारताना आम्ही परिपूर्ण जीवनाचा विचार केला आणि त्यासाठीच निवडलं एक सुंदर असं निसर्गरम्य लोकेशन, जे तुम्हाला बाहेरच्या जगाशी सहजतेनं जोडतं.
इथं पंढरपूर जवळ टाकळी रोडवरती वृंदावन अपार्टमेंट जे डुप्लेक्स बंगलो आहे ते मला पसंत पडले आणि मागच्या वर्षी म्हणजे 2017 डिसेंबर 25 डिसेंबरच्या नंतर मी बुक केलं होतं आणि आज 2018 डिसेंबर एंड होतो आहे, त्यामध्येच मला पोझिशन मिळालं. मी इथं राहायला आलो आणि इथलचं वातावरण 100% पॉल्युशन फ्री असल्यामुळं मला फारच सुंदर आणि छान वाटलं.
वृंदावनममध्ये आहे भव्य सांस्कृतिक हॉल, मंदिर, सोलर सिस्टीम, लहान मुले व वृद्धांसाठी बगीचा, वॉकिंग ट्रॅक, 24 तास सिक्युरिटीची व्यवस्था, CCTV यंत्रणा, ज्येष्ठ नागरिकांसाठी सिट आउट्स या सर्व सुखसुविधा वृंदावनममध्ये उपलब्ध. 1 BHK row house तसेच 2 BHK आलिशान रो हाऊस उपलब्ध. आमचा पत्ता वृंदावनम, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क ध्वनी 9011508888.